त्या मत संपला ना पोळी कुठं पण फेकून देते ती, तशी देते ती फेकून कुठं पण.
हा तुम्ही दिलं तशी बाकीची बी देणार.
हा आम्ही अजून पण दिलं नाही तुम्हाला, एवढं ध्यानात ठेवा.
हा हा
काय तुम्ही सासरा असून सासऱ्याला आरतुरीची भाषा वाढला, पण मी तुम्हाला अजून सुद्धा नीट बोलतीया का तर कुठंतरी इज्जत आहे, मान सन्मान माझा कोण तर हाय ही.
हम्म होय कशाची आहे? काय नाही, आता तुम्हाला आशा सुटली असेल फक्त पैशाची, त्यामुळे आता ती दिसायला आला माझा कोण आहे.
हा माझ्या बांधायच्या आहे ती पैसे, ती बांधायच्या मी गेली म्हणजे.
हा म्हणून ती
आता नेमकं काय झालंय मला तेवढं नीट सांगा तुम्ही.
तुला सांगायचं, तुझा विचारायचा काय संबंध काय
हे बघा तसला मला आडवं तिडवं काय बोलू नका, मी सरळ बोलते ना, मला सरळ उत्तर द्या.
संबंध काय?
संबंध
ज्याला ऐकलंय ना त्यानं जेसीबीनं पाडलेलं, याच्यापेक्षा माझ्याकडे उत्तर नाही. आणि ते आज जेसीबीवाला निघून गेला म्हणजे त्या ड्रायव्हरची सुट्टी झाली म्हणून. आज येईल किंवा उद्या येईल, ते अजून राहिली बांधाची झाडं बी ती काढणार आहे आणि ती बांध फोडून एक करणार आहे. झालं, उद्याला त्याला नाव उतारा निघतोय, उद्यापासून त्याचा उतारा निघालाय, ते ते मोपून घेणार, त्याचा मालकी हक्क चालू झाला, माझा विषय संपला.
रानात येऊ द्या, त्याचा पायच ठेवत नाही, रानातच येऊ द्या नुसतं त्याने. कोण आहे ती?
कागद बोलतोय, तोंड बोलत नाही, कागद बोलतोय ना कोणाही नाव आहे ते.
कागद काय बोलतोय, कागद काय बोलतोय? पिऊन शिना तुम्हाला त्याला पाजून शिना त्याच्या नावावर करून घेतली असती तर
नाही पैसे घेतले ते एकूणच.
विकली ना जमीन. तुम्ही म्हणताय ना जमीन विकली, मला त्याचा पुरावा दाखवा, मग मी म्हणेन ना खरंच.
हा हा
काय तुम्ही नुसतं मला खोटं बोलताय, नुसतं खोटं बोलताय, नुसतं काय करायला मला तुम्ही
पुरावा उद्या येतोय, पुरावा उद्या येतोय, उद्या पुरावा उद्या येतोय. कर करीत सात बारा उद्या येतोय, आठ उद्या येतोय. करकरीत बघायचा, ज्याला ऐकली त्याचं नाव बी त्याच्यावर करकरीत आहे, मग त्याला येऊ द्यायचं नाही येऊ द्यायचं, जाऊन बांधावर बसायचं आणि विचार करायचा, मला बोलायचं.
बोलायचं नाही म्हणजे मग मी कुणाला बोलू?
हम्म कोणाला कोणाला बोलायचं त्याला बोल, काय मला घेणं देणं
तुम्हाला बोलू नको, मग मी कुणाला बोलू? मग कशा पाय तुम्ही अड्याने करताय असं?
का?
तुम्हाला काय भेटलं सांगा बरं, काय भेटलं काय तुम्हाला?
मनी
म्हणजे ना काय करायचं तुम्हाला?
कुठं बी ऐश करत फिरणार.
आयुष करून शिना काय होणार आहे तुमचं?
ए
आयुष करून शिना काय होणार आहे? काय काय होणार आहे आयुष करून शिना तुमचं?
अरे
आ काय होणार आहे आयुष करून शिना? म्हणजे नेमकं लावलाय खेळ कशात आहे तुम्ही? कारण तर मला नेमकं सांगा,
याने खेळ लावलाय म्हणून तमाशा झाला एवढा.
कशाचा किरकोळ करणार ना?
कशाचा किरकोळ?
आ
अरे एकदाच केलं तर वाटोळ करायचं, तीन तीनदा ती छटाकभर मोफत बसायचं नसते, मला सवय नाही.
मी गेली नाही म्हणून शिना तुम्ही जमीन विकली.
तू जा नाही आता इथं राखून नाही राहणार आहे, मला घेणं देणं नाही. मला जेवढं होतं तेवढं सगळं कटवलं. ते ना उतारा भेटला ही घर ती पुन्हा या रानात आहे, कोण ठेवतंय ना ठेवतंय बघणार नाही.
कुठं जाणार आहे तुम्ही नेमकं?
कुठं का जाईना, आ कुठं का जाईना तुला सांगायची काय गरज आहे?
नेमकं कुठं जायचं मला सांगा. का कारण नाही तुमची कुठं जायचे?
माझा विषय संपलाय, मी जाणार आहे म्हणून पहिले बी सांगितलंय.
बायका पोर सोडून कुठं जायचं तुम्हाला?
कोणाची बायकून पोर आणलीस, पोटाला दोन घास जेवाय देत नाही ते बायको.
आ
आता पैसे दिसायला लागले काय बायकोला? याच्या आधी कुठं झोपली होती काय?
तुम्ही खरं सांगा बरं.
काय खरं सांगायचं?
खरं मी अजून पण तुम्हाला सांगते, खरं बोला. शेवटचं मी विचारते नाही, मला शेवटचा निर्णय काहीतरी घ्यावं लागेल. तुम्ही खरं सांगा, तुम्ही हे केलंय का नाही?
म्या तुला खरं सांगितलंय.
ठेवा बरं माझ्या डोक्यावर हात.
कोणाचं डोकं?
आ ठेवा की, खरं आहे ना?
इतक्या उशीर डोकं कुठं गेलता आणि मेंदू कुठं गेलता? औ जेव्हा नवरा उपाशी होता तवा नवरा पिऊन पडला.
मग पडत नव्हता काय?
हा कुठल्या दिवशी आणलं तो उठवून?
साजूक आहे काय तुम्ही? धुतला तांदूळ आहे काय तुम्ही? धुतला तांदूळ आहे तुम्ही?
कुठल्या दिवशी तो आणलं उठवून?
धुतला तांदूळ आहे का?
हा
आ धुतला तांदूळ तुम्ही गुरांचं बघताय कसे कसे काय केलं मी तुम्हाला?
आज दुसऱ्याला हा कशी आहे म्हणजे आ पोटाला आण दिलं नाही, पैसे घेऊन या, तुमचं कामच आहे आम्हाला सांग. अरे तुम्हाला सांभाळायचं बी नाही, तुमच्याकडे बघायचं बी नाही.
मग कुणाकडे बघायचं तुम्हाला?
मला गावल त्याच्याकडे मी बघेन.
झालं भागलं तेवढं ना.
झालं, विषय संपला.
चार दिवस पैसे असले गुणवाट बोलते ती, मध असलं की माशा घोंग घोंग करत येते त्या. मध संपला ना पोळी कुठं पण फेकून देते ती, तशी देते ती फेकून कुठं पण.
हा तुम्ही दिलं तशी बाकीची बी देणार.
हा आम्ही अजून पण दिलं नाही तुम्हाला, एवढं ध्यानात ठेवा.
हा हा
काय तुम्ही सासरा असून सासऱ्याला आरतुरीची भाषा वाढला, पण मी तुम्हाला अजून सुद्धा नीट बोलतीया का तर कुठंतरी इज्जत आहे, मान सन्मान माझा कोण तर हाय ही.
हम्म होय कशाची आहे? काय नाही, आता तुम्हाला आशा सुटली असेल फक्त पैशाची, त्यामुळे आता ती दिसायला लागला माझा कोण आहे.
हा माझ्या बांधायच्या आहे ती पैसे, ती बांधायच्या मी गेली म्हणजे.
हा म्हणून ती बाप आय गोळा केली, रानात जाऊन झोपलं तर तिथं उठवाय पाठवून दिली.
हा माझ्या बांधायच्या आहे ती पैसे.
मी इज्जत सन्मान आहे ना का? कोणाला ऐकलं कसा येतोय बघू, स्टे देऊ तू बी येऊ नको.
अहो तुम्ही ऐकलंय म्हणताय ना मला, मला त्याचा पुरावा दाखवा.
हा पोरा उद्याच्यालाच भेटतोय, आज नाही.
तुम्ही जर ऐकला असता तर तुमच्यापाशी पैसा असतं, तुम्ही रोज आयुष केली असती, रोज गेला असता इकडं तिकडं. तुम्ही आता या दोन तीन दिवसात घरनं आलं नाही, घरी गपचूप बसताय. आज काल ती झाडं काढली, विचारलं त्याला तर ती मला तुमच्या मालकानं काढायला सांगितली की मी विचारते तर तरी पण नीट सांग नाही. म्हणजे तुम्ही माझा का खेळ चालू केला सांगा?
खेळ नाही, हाही रिअल सांगितलंय.
हा
मी घरी थांबू नाही, कुठे बोंबलत फिरू. काय आमचा व्यवहार कसा झालाय, त्यानं दोन लाख कॅश दिली होती, बाकीचं सात बारा देईल त्या दिवशी भेटणार आहे तर बाकीचं. मग उद्या सात बारा भेटल्यावर नोटा येणार आहे ते माझ्याकडे, आणि उद्या आपण निघून जाणार कुठं का जाईना.
कुठं कुठं जाताय निघून शिना?
तुझ्या पैसे थांबत नाही.
कुणापासून?
असं ग्लास मस्त बाकी घेऊन दररोज आयश करत बसणार. पे
होय येताय तुम्हाला पाचते की चांगलंच. काय प्यायचं ते प्या.
कोण तुझ्याकडे पेतय?
हा
आम्ही चांगल्या हा रेस्टॉरंटमध्ये जाऊन भारी भारी ब्रँडेड माल टाकून बसणार.
तुम्ही मला तसलं बोलू नका.
ए
काय तुम्ही मला तसलं बोलू नका, भ्या घालू नका, भ्या घालू नका.
चल तिकडं लांब हो, लांब हो लांब, इथं काय गटोळ नाही तुझं.
काय लांब हो लांब तिकडं वा तुम्हीच.
हा
स्वतःच्या आयुष्याचं केलं ते केलं, दुसऱ्याचं पण आयुष्याचं वाटोळ केलंय.
दुसऱ्या आयुष्याची माझी काय गरज आहे वाटोळ करायची?
हा
स्वतःना स्वतःच्या पायावर दगड हाणून घेतलाय.
खरं अजून पण मी म्हणते खरं सांगा, अजून पण म्हणते मी खरं सांगा.
हम्म तुला काय खरं सांगायची माझी गरज आहे? डोळ्यानं बघायचं दिसतंय ते, दिसतंय ते डोळ्यानं बघायचं, तेव्हा विश्वास धरायचा. मी बोलतोय खोटा आहे. लय बापाच्या जीवावर नाही जेवढ्या माराय कसे ऐकतोय बघतो. बघा काय तुम्हाला बघायचं ते बघा, मी निचक बघा, कोण रिकामा नाही तुम्हाला दाखवायला काय. त्या दिवशी मी सांगितलं होतं मी स्टेप बाय स्टेप जाणार आहे. कोण आडवा पडला तर काय चालू. नुसता खेळ लावला होता हे, आता बघा खेळ कसा होतोय ते स्वतः.
बघते मी, मला कळतंय काय करायचं आता इथनं पुढं काय नाही, मला कळतंय.
हम्म काय कळायचं,
पर्याय लय काढायचं म्हणजे पर्याय लय आहेत, तुमच्या पशीच नाही तर दुसऱ्या पशी पण पर्याय लय आहेत.
काय देखील उरला नाही, काय देखील उरला नाही.
उरला कसा नाही?
झालं, मुदत संपून गेली पर्यायाची,
कशी मुदत संपते?
संपली.
वय मुदत संपते, मुदत मुदत कशी संपते त्यांना येऊ द्या.
हा का माहित आहे ठेंग्याला काय कळत नसतं.
ठेंग्याला वय एक ठेंगा सगळ्याच्या भारी पडतो, एवढं ध्यानात ठेवा.
हा आता काळ संपून गेला, कालच प सेहेचाळीस दिवस झालं, चाळीस दिवसाची मुदत असते, सहा दिवस वर होत, संपून गेलं.
हा
त्याच्या आताच तुला काय स्टे द्यायचा होता, फी द्यायचा होता, काय करायचं ते करायचं होतं. काय आता तुझं काय चालत नाही, आणि कोण तुझी दखलच घेत नाही. चालाय लांबच राहील, जा तुला काय करायचं ते कर, रिकामी.
तुम्ही रिकाम झाला ना,
आजच पंचवीस झालो आपलं, उद्या याला आपलं आपलं पेमेंट निघाला, विषय संपून गेला. तू कोण मी कोण ओळखत नाही.
ओळखत कसं नाही?